नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मस्त असा बाहेर पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये काहीतरी चमचमीत आणि कुरकुरीत खायची इच्छा प्रत्येकालाच होते आणि दरवेळेला कांदा भजी हे ठरलेलंच मेनू आहे. पण आज आपण तयार करणार आहोत अगदी वेगळा मेनू, म्हणजे बटाट्यापासून मस्त असा फिंगर बटाटो. तर चला इथं घेतले आहेत बटाटे, छान शिजून घ्यायचे गिर असे, नंतर खिसणीच्या साहाय्यानं छान असे खिसून घ्यायचे. 1 किलो बटाट्याचं एवढं केलं आहे बरं का मी. आणि खिसलेला बटाटा एका पाटीमध्ये घालून घ्यायचा, 5-6 चमचे कॉर्नफ्लॉवर, नंतर घालायचं कढीपत्ते, कोथिंबीर, भरपूर असे चिली फ्लेक्स आणि कांदा घ्यायचा बारीक कट करून आणि छान विशेष लागण्यासाठी त्यामध्ये घातलं आहे 65चा मसाला, झणझणीत लागण्यासाठी घेतला आहे पिरी पिरी मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद आणि हे आलं लसूणचे पेस्ट करून घेतले आहे. हे आहे आपलं चीज, चीजसुद्धा चांगलं घासून घासून घालायचं त्यामध्ये, छान असा हा टेस्टी पदार्थ होतो बरं का हे. तर तुमच्यामध्ये घरामध्ये तयार केला तर तुमच्यासुद्धा वाटणीला येणार नाही, इतका छान टेस्टी होतो. तर चला हा चांगला खिसून घेतला आहे चीज असा आणि तर आपण मिक्स करून घेणार आहोत नमक घालून, चवीपुरते मीठ घालायचं आणि हे सर्व राडा आहे तो मिक्स करून घ्यायचा. आणि मिक्स केल्यानंतर अगदी तुमचे शेंगुळे तयार करताना त्याच पद्धतीनं हे तयार करून घ्यायचे. अगदी सोपा पदार्थ आहे, जितका सोपा आहे तितका छान टेस्टी लागतो. तर इथं मी तळत होते तेवढं माझे इथं तळलेले जे फिंगर आहे ते बटाटो तर लगेच लगेच सपत होते. हे खाण्यासाठी टमाटर सॉस, शेजवान चटणी, हिरवी चटणी, कोणतीही चटणी घेऊ शकता किंवा असे सुद्धा हे फिंगर चिप्स छान लागतात. तर हे आता मळून झालं आहे. मळल्यानंतर काय भिजवायची सुद्धा गरज नाही, लगेचच करायला घ्यायचे. अशा पद्धतीनं तुम्ही आकार कोणताही देऊ शकता, बॉलसारखे, लांबडे, उभे कसे पण आकार देऊ शकता किंवा लाटून तुम्ही तुमच्याकडं चंद्र किंवा चांदणी कोणताही असेल तर तो सूर्य करू शकता. तर मी इथं असे लांबट असे आकार दिले आहेत, तळायला सुद्धा बरे पडतात आणि खायला सुद्धाच बरे पडतात हो. तर चला हे आता आपण करून घेतले आहेत गोल गोल राऊंड असे. तर बारके मोठे कशा पण पद्धतीनं तुम्ही ह्याला आकार देऊ शकता आणि हे करून घेऊ शकता. हे तर हे ह्या प्रोग्राम करायचं काम माझ्या आत्तीचं आणि माझ्या भावजेचं काम चालू होतं. ही पटपट करून देत होती आणि तळायचं सुद्धा काम होतं. लो फ्लेम करायची आणि लो फ्लेमवर मस्त असं हे तळून घ्यायचं. 10 मिनिटांमध्ये छान असं हे तळून होतं कुरकुरीत असं. तर झटपट होणारी ही रेसिपी आहे चमचमीत आणि बाहेर असा छान पाऊस पडला होता, गारवा असा निर्माण झाला होता, दिवसभर ऊन असतं, फॅन पण उठू वाटत नाही आणि नंतर संध्याकाळी पडतो तो रिमझिम रिमझिम पाऊस. सुट्ट्या चालू आहेत, घरामध्ये लहान मुलं असतात, पाहुणं आले असतात आणि त्यांच्यासाठी मस्त अशी मेजवानी असते. तर चला मस्त असे आपले फिंगर चिप्स तयार झाले आहेत आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच ट्राय केली पाहिजे, कारण की अगदी आगळी वेगळी आहे आणि झटपट होणारे बटाटे तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच.
आणि हे कुरकुरीत असे तयार झाले आहेत. पटपट असे तळत होते पण पुरत तर नव्हतेच, कारण की लगेच ताटात पडताच तर गायब व्हायला लागले होते. कुठलाही पदार्थ टेस्टी झाला की पटपट संपले जातात. तर माझी मुलं गरम होतेच तर हात घालत होते ह्यामध्ये. तर दाखवते तुम्हाला, एकदम कुरकुरीत आतमध्ये सुद्धा गोल असं झालं आहे, खुसखुशीत लागला जातो पदार्थ. तर तुम्ही ह्यामध्ये आणि कोणते तुमच्या आवडीचे मसाले ॲड करू शकता. मॅगी मसाला, लाल तिखट असतं त्याचा सुद्धा उपयोग करू शकता. तर इथं बघा मस्त अशी शिंगुळी तयार करत आहेत. <laughs> तसं म्हटलं तर पोटॅटो फिंगर्स आहेत हे. तर त्याला आकार दिला आहे मी शिंगुळ्यासारखा. तर हे मस्त असं तळून घ्यायचं काम आहे. तळायला सुद्धा उशीर लागत नाही. इथं तळत होते भरपूर पण पटपट संपायला लागले होते. कुठलाही पदार्थ <laughs> छान झाला की तो संपला जातो लगेच. आणि पाऊस होता बाहेर चालून, असे पदार्थ घरामध्ये केले की मस्त असं जन्नतच असते घरात. तर कुरकुरीत असे हे झालेत, कुडूम कुडूम आवाज यायला लागला होता. हे टमाटर सॉसवर खाल्ले खाल्ले गेले होते आमच्या घरामध्ये. तुम्ही ह्याबरोबर हिरवी चटणी किंवा शेजवान सॉस ह्याच्याबरोबर खाल्लं तरीसुद्धा चालतं. आणि हे व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच ट्राय करणार आणि आपल्या sonali kitchenला जाता जाता फॉलो करायला अजिबात विसरायचं नाही, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपलं चॅनल इंस्टाग्रामवर सुद्धा आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करायचं. आणि आपल्या चॅनलला आपण फूड ब्लॉगिंग, यात्रा, जत्रा, जत्रेतलं मटण आणि अशा साध्या सिंपल किचनमधल्या रेसिपी बघत असतो. आणि असं तुम्हाला बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि माझ्या रेसिपी का ट्राय केल्या की नक्की नक्की तुम्ही कमेंट करा आणि कोणत्या तुमच्या रेसिपी करायच्या असतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर कुरुम कुरुम आपण पोटॅटो फिंगर केले आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा. टमाटर सॉस घेतला आहे, त्याच्याबरोबर एन्जॉय केलं, बाहेर पाऊस आणि हे फिंगर पोटॅटो. धन्यवाद.